तो आवाज आणि ती रात्र, भाग 1. रात्रीच्या काळोखात लांबलचक चकचकीत दिसणाऱ्या नागमोडी डांबरी रस्त्यांकडे पाहत वारणा बसून होती. खरं तर रात्र असली तरी म्युनिसिपाल्टीचे दिवे रस्त्यावर सर्वत्र लुकलुकत होते, पण त्याच्या प्रकाशात ते शांत लांबवर पसरलेले अरुंद डांबरी रस्ते जास्त गूढ दिसत होते. मुंबईत 10 बाय 12च्या जेमतेम दोन खोल्यात आणि 12 माणसांच्या कुटुंबात वारणा राहत होती. आई वडील, आजी आजोबा, काका काकू, त्यांची 3 मुलं आणि एक लग्न न झालेली आत्या आणि तिच्याहून लहान एक काका. त्यातच आता वारणाला नवीन भावंड येऊ घातलं होतं. दिवसभर दोन खोल्यांच्या आणि एवढ्या माणसांच्या गराड्यात वारणा गुदमरून जाई. पिकलेलं उंबर टपकन खाली पडल्यावर त्या एवढ्याशा उंबरात कुजबुजलेले लाल लाल किडे कसे दिसतात, आपल्या घराचा पत्रा जर कोणी वरून उचकटून आत डोकावून पाहिलं तर आपणही असेच दिसत असू असे तिला वाटे. उन्हाळ्याची सुट्टी म्हणून वारणा आपल्या आजीकडे छत्रपती संभाजीनगरला आली होती. आजोळचं भरलं गोकुळासारखं वाटणारं ऐसपैस घर वारणाला त्याचं फार अप्रूप होतं. सरकारी घरांची ही वसाहत लांबच लांब पसरली होती. प्रत्येकाच्या हुद्द्याप्रमाणे घरांचे टाईप्स होते, A, B, C, D आणि त्यानुसार रचना होती. वारणाच्या आजोबाचं घर डी टाईपमध्ये होतं. त्याला दोन्ही बाजूंनी दार आणि दोन्ही बाजूंनी अंगण होतं. पुढचं मोठं अंगण मुलांना खेळण्यासाठी, त्याच्यासमोर काळे डांबरी रस्ते होते, जिथून उपनगरामधून बाहेर रोडपर्यंत किरकोळ वाहतूक चालत असे. आजूबाजूच्या प्रत्येक घरापुढे असंच अंगण. तिथून पायऱ्या चढून वर आलं की मग ओसरी, मग हॉल, आतल्या बाजूला पूर्वेला स्वयंपाकघर, त्याच्या डाव्या बाजूला मोठ्या मामा मामीची खोली, पुढे धाकट्या मामा मामीची खोली, मग भला मोठा वरांडा आणि त्याच्यापुढे मागचं अंगण. त्याला आजी परसदार म्हणे. तिथे सीताफळ, शेवगा, कडुनिंब यांची झाडं लावलेली. तिथंच आजीने लिंपून ठेवलेली भली मोठी चूलही होती. रात्री जेवण झाल्यावर मामा मामी, आजी आजोबा सगळे गप्पा मारत असत. उन्हाळ्यात गरम होऊ लागलं की सगळे रहिवासी पुढल्या दाराच्या ओसरीवर झोपत, वारणाच्या घरचेही. असं बाहेर झोपलं की रात्री वारणा हमखास जागी होई. दिवसा गाड्यांच्या आवाजाने गजबजणारे ते रस्ते रात्री असे शांत झालेले बघताना तिला खूप गंमत वाटे. आजूबाजूच्या झाडांची, वर पाहिलं की लुकलुकणाऱ्या चांदण्यांची तिला गंमत वाटे. आजही ती नेहमीसारखी मध्यरात्री उठून बसली होती.
आजूबाजूला सगळे गाढ झोपले होते. झाडांच्या सावल्यांचा विचित्र नाच आणि शांत झालेले रस्ते बघून गाडीवर लवंडणार तेवढ्यात कुजबुजत्या स्वरात तिला एक हाक ऐकू आली, वारणा. वारणाने दचकून इकडे तिकडे पाहिले. सगळे गाढ झोपले होते. तिला वाटले भास झाला, पण तरी ती मनातून चांगलीच घाबरली. पटकन पांघरून डोक्यावर घेऊन शांत पडून राहिली. तितक्यात पुन्हा तो आवाज आला, वारणा. वारणाने आणखीनच घट्ट डोळे मिटून घेतले आणि आजीच्या कुशीत शिरून पांघरुणात घुसमटून जाईल एवढं स्वतःला लपेटून घेतलं. तरीही तिला सारखं वाटत होतं कोणीतरी खसकन तिचं पांघरून ओढेल. भीतीने हातपाय कापत असतानाच रात्री कधीतरी तिला झोप लागली. सकाळ झाली. कोवळी ऊन तोंडावर आल्यावर वारणाला जाग आली. तिच्या आजूबाजूचे सगळे उठून अंथरूण गोळा करून आत गेले होते. आळोखे पिळोखे देत वारणा उठली. आवरून मुलांमध्ये खेळायला पण गेली. रात्रीची गोष्ट मात्र बिचारी पूर्ण विसरून गेली. तिला आठवण झाली ते थेट रात्री आजीला ओट्यावर अंथरूण घालताना बघून. तिच्या घशाला कोरड पडली. आजी, नको नको, बाहेर नको. का गं? मला भीती वाटते. काय मेलं भ्यायचं, आम्ही असतो ना सगळे भवतीनी. लई भित्री पोरगी आहे निमाची. झोप गपचीप. आत उकाड्याने जीव जातो. कोण झोपणार तुझ्याबरोबर? एकटी झोपशील का आत? वारणाच्या डोळ्यापुढे भल्या मोठ्या घरात ती एकटी झोपलीये असं दृश्य आलं आणि ती आणखीनच भ्यायली. नको नको, आत मी एकटी नाही झोपणार. मग झोप गप बाहेर. बघतेच मी कोण खातंय तुला, आजी पांघरून झटकत म्हणाली. तसंही गरीब मुलाशी हट्टानं लग्न केलं म्हणून तिला आपल्या थोरल्या लेकीचा जरा राग होता. तो कधीकधी आपसुकच वारणावर निघत असे. नाईलाजाने वारणा अंथरुणावर पडली. कालच्यासारखंच स्वतःला घट्ट पांघरुणात लपेटून घेतलं. दिवसभर खेळून दमल्यामुळे तिला लगेचच गाढ झोप लागली. एक प्रहर उलटून गेला आणि मध्यरात्रीच्या सुमारास तोच कुजबुजता स्वर आता जरा जवळून ऐकू आला, वारणा. आवाज आला तशी परत डोक्यावरून पांघरून घेऊन वारणा निपचित पडून राहिली. तिच्या पोटात गोळा आला. वारणाच्या जीर्ण झालेल्या चादरीला एक छोटंसं छिद्र पडलं होतं. ते बरोबर तिच्या डोळ्यांपाशी येत होतं. त्याच्यात बोट घालून तिने आणखीन मोठं केलं आणि बाहेर पाहू लागली. समोर रस्त्यावर दिव्याखाली कोणीतरी उभं होतं. पांढरे शुभ्र कपडे अंधारातही चमकत होते. त्या अंधारातही आणि पांघरुणातून दिसणाऱ्या एवढ्याशा छिद्रातूनही तिला कळलं की ती व्यक्ती वारणाकडेच बघत होती आणि हातवारे करून तिला जवळ बोलवीत होती. क्षणभर नजरानजर झाली आणि मग एकाएकी वारणा उठली आणि थेट पांघरुणातून बाहेर पडली. समोर बघत भारावल्यासारखी चालायला लागली. समोरच्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर आता हास्य होतं. पुढचं ग्राउंड संपत आलं. आता उडी मारून समोर ती जाणार तेवढ्यात मागून तिला कोणीतरी धरलं. ती एकदम झटका लागल्यासारखीच तिथेच थांबली. कुठं निघालीस रातीची? आजीच्या खेकसण्याने वारणा भानावर आली आणि तिने समोर बोट दाखवलं. ते बोलवतायत. कोण बोलवतंय? कोणी बी नाही तिथं. चल. आजीनी वारणाला आता घरात नेऊन झोपवलं आणि ती पण तिच्याजवळ झोपली. दुसऱ्या दिवसापासून आजीने आजोबांच्या मागे टुमणं लावलं, निमाच्या पोरीला घरला नेऊन सोडा. रातच्याला झोपेत चालायची सवय आहे तिला. आपल्या जीवाला घोर नको. बिचारी वारणा, तिला काहीच आठवत नव्हतं. आपण केव्हा उठलो, केव्हा झोपेत चालायला लागलो. मित्रांनो, कशी वाटली कहाणी? आवडली ना? कहाणीचा पहिला भाग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करायला विसरू नका आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करूनच जा. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.